मित्रांनो, या फाउंडेशनच्या बॅचला आता आपण प्रॉब्लेम दिलेले आहेत, पर्सेंटेजचे प्रॉब्लेम. अक्षत, कितवीला आहेस तू?
सहावी.
सहावी. म्हणजे अगदी पाचवीपासून पाचवी सहावीचे विद्यार्थी आहेत. प्रॉब्लेम्स तुम्हाला दाखवतो एकदा. Thirty percent of fifty rupees is fifty percent of seventy.
झालं sir. झालं सर.
झालं? व्हेरी गुड.
झालं सर.
ठीक झालं, खूप छान.
पहिल्यांदा सर.
चल माय, नाही तिला येऊ दे ना.
मी.
हं.
माझे नाव आहे श्रद्धा गणेश कदम. मी इयत्ता सहावीत आहे. The Jayvardhan classes.
बघूया श्रद्धाला उत्तर येते का. खालचं पण सोडव श्रद्धा, थोडं मोठं अक्षर काढा हा बाळा. काय करायचं ते सांग ना, कितीने कितीला मल्टिप्लाय करायचं ते पण सांग.
इथला एक शून्य कट, इथला एक शून्य कट, पाच साती
हां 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 पाच साती पस्तीस.
पस्तीस.
हां हां ते अरे आली. हां चल माय, तू चल,
माझं नाव मीनाक्षी राणा खिलारे, वर्ग सेवन.
सोडव आता. पण आम्हाला सांग ना काय करायलीस तू.
इथला एक शून्य कट, इथला एक शून्य कट, बे दोनला दोन, इथला एक शून्य कट, इथला एक शून्य कट, बारा, हे बारा आणि इथला झिरो, हे शून्य.
हां हां चल रे अक्षत,
माझं नाव अक्षय गणेश शिंदे, अ, वर्ग सहावी, अ, ट्युशनचं नाव ज जयवर्धन क्लासेस.
काय केलं ते पण सांग वागा.
इथला शून्य कट, इथला शून्य कट,
हां हम्म.
याचा आन्सर आले तीनशे. आणि इथला शून्य कट, इथला अ, याचा आन्सर आले वन ट्वेंटी.
Very good.
इथला शून्य कट, इथला शून्य कट, याचा आलाय एटी.
बस बस बस. हम्म, चला मुलीपैकी कोण आणखीन? चलो,
माझे नाव Pallavi Sandipan Khillare, class seven, the Jaywardhan class. इथलं झिरो कट करायचा, इथलं झिरो कट करायचा, त्यानंतर अटेम्प्ट.
व्हेरी गुड. टाळ्या वाजवा आता. पुढच्या पुढची पझल देऊ का? थोडं हार्ड देऊ का? हार्ड देऊ? चला.